व्हायब्रेशन्स तुमची नीट ट्यून केली गेली पाहिजेत.
हं, हं.
तर साधनेच्या माध्यमातून ती फ्रिक्वेन्सी ट्यून करत नेणं हा नाथांचा मुख्य प्रयोग आहे.
हं, हं. हं, हं, हं.
जेव्हा तुम्ही एखादा भोग घेत असता तेव्हा तो भोग पण तुम्हाला भोगत असतो.
हं, हं. हो.
It's a give and take process.
हां, राइट.
एखादी गोष्ट तुम्ही खात असाल तर ती गोष्ट पण तुम्हाला खात असते.
हं, हं, हं. हं, हं. राइट.
अपेक्षारहित म्हणजे जी योग्य अपेक्षा आहे ती करणे म्हणजे अपेक्षारहित.
हं, हं. हां.
अपेक्षारहित म्हणजे कुठलीच अपेक्षा नाही, कारण अपेक्षेशिवाय जगू शकत नाही.
बरोबर. हं, हं, हं.
पण योग्य ती अपेक्षा किंवा विचारहीन होणे म्हणजे योग्य तो विचार करणे, बाकीच्या विचारांचा फापट पसारा न ठेवणे.
हां. हां, हां, हां.
तर वैराग्य म्हणजे काही सोडणे नाही, काही न पकडून राहणे, दोन्ही फरक आहे.
नमस्कार, विश्वशांती दर्शन चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि या चॅनलची संकल्पना आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांची. आपल्या या कार्यक्रमाचं नाव आहे विश्वशांती संवाद. आणि विश्वशांती संवादमध्ये आजचे आपले पाहुणे आहेत गुरु श्री मिलिंदनाथजी. नमस्कार आणि आपलं स्वागत या कार्यक्रमामध्ये. पण आजच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर स्ट्रेस क्रायसिस किंवा ते स्ट्रेस मॅनेज करणं आजच्या युवा पिढीला खूप कठीण जातं, तर ते कसं करायचं आणि एकंदरच म्हणजे बॉडी माइंड सिंक्रोनायझेशन किंवा क्लिन्झिंग ज्याला म्हणता येईल आपल्या भाषेमध्ये, ते कसं करावं?
स्ट्रेसची एक छान व्याख्या नाथांनी सांगितलेली आहे की stress is a difference between तुमच्या अपेक्षा आणि तुमची तुमचं आउटपुट याच्यामधला डिफरन्स.
हम्म, हम्म.
तुमची अपेक्षा आहे पण येणार आउटपुट तेवढं नाही आहे, तर त्याच्यामुळे जे निर्माण होतं त्याला स्ट्रेस म्हटलं.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
पण तुमची अपेक्षा जर शंभर टक्के मार्क मिळवायचे असेल तर आउटपुट येण्यासाठी मधला जो पार्ट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला खूप अथक प्रयत्न केले पाहिजेत, एक सातत्य पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर, बरोबर.
तर स्ट्रेस कोणाला येतो? जो हा मधला प्रवास करत नाही.
हम्म, हम्म. हम्म. पण म्हणजे अपेक्षा कमी करायच्या का प्रयत्न वाढवायचे?
नाही, अपेक्षा तू नाही, आता अपेक्षारहित होणे ही आध्यात्मिक संकल्पना मगाशी जी सांगितली की अपेक्षारहित होणे म्हणजे योग्य ती अपेक्षा करणे.
अर्थात का बॅलन्स? हम्म. हम्म, हम्म. हम्म.
जसं निर्विचार होणे म्हणजे विचार, योग्य तो विचार करणे.
हां.
नाहीतर दिवसभरामध्ये आपण साठ हजारपेक्षा जास्त विचार करतो, पण त्याच्यातले शंभर विचार अगदी योग्य असतील, बाकी सगळे फालतूच असतात. ओके ना? आणि ते वेगवेगळे इमोशन्स आत क्रिएट करतात आणि अननेसेसरी माइंडला प्रोसेस करून टॉक्सिक करतात.
हां.
सो जेव्हा निर्विचार स्थितीला जाता तेव्हा तुम्ही योग्य तो विचार तेवढाच करता आणि तेवढंच एक्झिक्युशन होतं.
हं.
म्हणजे तुमची मनाची जी एनर्जी आहे ती खर्च होत नाही.
हं.
तसाच स्ट्रेस काय आहे की तुमची अपेक्षा ती योग्य, आपली केपेबिलिटी समजली पाहिजे.
हं.
ती किती आहे, समजा ती दोन आहे, मला दहापर्यंत न्यायची तर मला केवढं चढ म्हणजे ते स्ट्रे ओढून न्यायला लागणार आहे, ते नाही करायचं आहे, पण मला हा रिझल्ट पाहिजे, तर स्ट्रेसच येणार आहे.
हां. हं. हं, हं. हां, हां. हं, हं.
प्रयत्न केला आणि रिझल्ट मिळाला नाही असं होत नाही.
हं.
आणि जर असं झालं तर आपल्याला गीतेतलं वचन माहिती आहे की प्रयत्न करा पण फळ तुमच्या हाती नाही आहे.
हं.
म्हणजे फळाची अपेक्षा करू नका, नाही, ते फळ कसं मिळेल, किती मिळेल हे तुमच्या हातात नाही, तो पुन्हा कर्माचा सिद्धांत आहे.
हं, हं. बरोबर. हां, हां. बरोबर. हं, हं.
पण स्ट्रेस घेऊन आपण जर यशस्वी झालो असतो तर जगामध्ये सगळे स्ट्रेस घेतात. त्यामुळे आणि स्ट्रेस हे अज्ञानाचं लक्षण आहे, बाकी काही नाही. एखाद्या गोष्टीचं आपल्याला नॉलेज नसतं तर आपल्याला स्ट्रेस येतो. आणि तुमची अपेक्षा आणि तुमचं आउटपुट याच्यामधला डिफरन्स म्हणजे स्ट्रेस.
हं, हं.
आणि तो नात्यांपासून, मार्कांपासून, कामाच्या ठिकाणी, पगारापासून सगळीकडेच असतो.
हां, हां. हं, हं. हं. मला वाटतं स्ट्रेसबरोबरच अ, मेंटेनिंग the relations हे पण महत्त्वाचं आहे आणि ते सगळ्याच वयात खरं आहे, पण विशेषतः तरुण वयात. त्याबद्दल काय सांगता येईल?
मेंटेनिंग रिलेशन हा आध्यात्मिकच भाग आहे.
हां.
सी, तुम्ही कोणाला कमी लेख न लेखणं किंवा खूप जास्त पण नाही समजणं, सगळे समान आहेत असं समजणं, राजा हो या रंक दोन्ही एकच आहेत, ही जाणीव तुम्हाला फक्त अध्यात्मामध्ये होते, सेल्फ रिअलायझेशननी होते.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं. या.
प्रत्येकाचं शरीर सगळ्या सेम अवयवांनी बनलं आहे, रक्त सेम आहे, सगळी तीच सिस्टीम आहे, फक्त एकाकडे पैसा आहे, पॉवर आहे आणि एकाकडे नाही आहे.
हं, हं. हां, हं.
ह्याच्यामुळे तो कोणी ग्रेट बनत नाही किंवा हा कमी बनत नाही.
हं, हं. हं, हं.
हा जो विवेक आहे तो फक्त आध्यात्मिक बेस ज्याच्याकडे आहे त्याला कळतो.
हां, हां.
त्यामुळे एखादा मोठी व्यक्ती आली म्हणून टेन्शन आलं, स्ट्रेस आलं काही नाही, किंवा एखादी छोटी व्यक्ती म्हणून तिला हुडूत करायचं काही कारण नाही.
हां. हां, हां. हं, हं.
तर रिलेशन मेंटेन करायला तुम्हाला काही वेगळं करायला लागत नाही, कारण तुम्ही सगळ्यांमध्ये एकत्वच बघायला सुरुवात करता.
हं, हं. हं, हं.
ही आतली प्रोसेस आहे, शब्दांनी बोलून काही उपयोग नाही.
हं. <chuckles> बरोबर.
म्हणून नाथ काय म्हणतात की don't ever think negative, पण but don't think positive also, think divine.
हां, हां. हं. हो, हो. बरोबर.
कारण एका नाण्याला दोन बाजू आहेत.
हं, हं.
ही हे जग आहे ते ड्युॲलिटीमध्ये आहे, बरोबर की नाही?
हां, हां.
इथे दिवस असेल तर दुसरी बाजू आहे नाण्याची, रात्र आहे.
हां.
जन्म आहे तर मृत्यू आहे, तारुण्य आहे तर म्हातारपण आहे, प्रत्येक गोष्ट ड्युअल आहे, बरोबर?
प्रत्येक गोष्ट ड्युएल आहे खरंच. हं.
तर कधी तुम्ही निगेटिव्ह असाल तर पॉझिटिव्ह व्हाल, आत्ता पॉझिटिव्ह असाल, एखादी घटना अशी घडेल आणि तुम्ही निगेटिव्ह होऊन जाल.
हां, हां. हां. हं, बरोबर.
सो हे होत राहील, हे सारखं कमी जास्त कमी जास्त होईल.
हां, हां. हं.
त्याच्यावरती जेव्हा तुम्ही जाता आणि you start thinking divine, divinity विचारांची आहे, त्यांना आपण अवतार म्हटलं, प्रभुराम किंवा कृष्ण किंवा गोरक्षनाथ किंवा गौतम बुद्ध, की थिंक पॉझिटिव्ह निगेटिव्हच्या वरती गेले, हे त्यांचं थिंकिंग डिव्हि डिव्हिनिटीला जाऊन मिळालं.
हां, हं. हं, हं. हां. राइट. हं, हं. हं, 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 हं. खरंच आहे. बरोबर आहे.
And divine is infinite.
Right. आपल्या वैश्विक सिद्ध साधनेचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे ही डिव्हाइन सॉंग्स की जी आपण साधकांपर्यंत पोहोचवता.
हो
तर त्यांचं काय वैशिष्ट्य सांगता येईल? आणि खरोखरचा एक वेगळा प्रकार आहे नाही का, की साधनेचा, की ज्याची अनुभूती म्हणजे जेवढी वर्णन करावी तेवढी थोडी.
हो हो एक एक किस्सा सांगतो इंटरेस्टिंग, आपल्या फील्डमधलाच आहे, की हे जेव्हा सुरुवात झाली तेव्हा मी एका कॉर्पोरेट फिल्मचं शूटिंग करत होतो आणि बत्तीस फूट उंच क्रेनवरती मी, माझा पार्टनर जो आहे मोहन भट, आम्ही बसलो होतो.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं.
तो कॅमेरा करत होता आणि मी डिरेक्शनसाठी मी फ्रेम लावून बघत होतो आणि लायटिंग चाललं होतं.
हं, हं, हं.
आणि अचानक मला गाणं आलं. तोपर्यंत मला हे काय माहिती नव्हतं, दीक्षा झालेली माझी नाथांची, आणि I was happy की चलो मला साधना मिळाली, आता आपली साधना करायची.
हां, हां, हां. हां, हं.
मला हे काही माहिती नव्हतं की लोकांना देण्यासाठी काही आपल्यावर जबाबदारी टाकलेली आहे.
हं, हं.
सो I was happy. आणि अचानक गाणं आलं की जागृत है साधकों, कठिन समय बड़ा विपदाओं भरा आने वाला है, साधना में जुट जाओ, दिव्य ध्येय की ओर चलो, हर हाल विजय ही पाना है.
हं, हं. हं, हं.
जागृत है साधकों, जागृत है साधकों, कठिन समय बड़ा विपदाओं भरा आने वाला है, साधना में जुट जाओ, दिव्य ध्येय की और बढ़ो, हर हाल विजय ही पाना है. आणि आठ कडव्यांचं ते अख्खं सॉन्ग आलं विथ ट्यून. आणि माझ्याकडे तेव्हा काही नव्हतं, कारण मोबाईल होता म्हणून मोबाईलवर गाणं रेकॉर्ड केलं आणि त्याचं याच्यामध्ये टाईप करून ठेवलं गाणं.
हं, हं, हं. हं.
पाच मिनिटांनी म्हणजे ठीक आहे, आलं, अचानक आलं असेल, I was surprise पण हॅपी. आणि खूप सुंदर सॉन्ग आलं. पाच मिनिटांनी दुसरं सॉन्ग आलं, मेरे मन तू करले साधन भजन, होगा सफल तब ये जीवन. आणि ते तीन कडव्यांचं सॉन्ग आलं विथ ट्यून. पुन्हा तीच प्रोसेस पुन्हा रेकॉर्ड केलं आणि पुन्हा पाच मिनिटांनी दहा मिनिटांनी तिसरं सॉन्ग आलं, रे मन तू चल फिर निज धाम रे, ये संसार है माया पराया, काहे भटके परदेस रे.
हं, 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 हं.
आणि अगदी बेंगॉली स्टाईलचं ती ट्यून सहित आलं सगळं. मी ते रेकॉर्ड केलं. काही दोन वर्षांनी रामकृष्ण मिशनचे एक जण आहेत, ते मला भेटले आणि हा सगळा विषय असा निघाला आणि चर्चा करताना त्यांना मी हाच किस्सा सांगितला.
हं. हं, हं.
तर ते म्हणले, हे तुम्ही गाणं जे म्हणताय ना ते स्वामी विवेकानंदांनी पहिल्यांदी रामकृष्णांना जेव्हा भेटले तेव्हा जे गाणं म्हटलं बंगाली, त्याचं हे जसंच्या तसं हिंदीत आलं आहे.
हं, हं, हं. हं, हं. हो, हो.
मॉनो चलो निजो निकेतोने संसार विदेशे विदेशीर बेशे भ्रमो केनो अकराने. तोपर्यंत मी काही वाचलेलं नव्हतं हे विवेकानंदांचं आणि हा किस्साही माहिती नव्हता आणि ते गाणं पण माहिती नव्हतं.
हो, हो, हो. राइट. हं, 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 हं.
मग मी ते शोधून काढलं, त्यांनी मला ते पुस्तक दिलं, ते त्याच्यातला किस्सा बघितला.
हं, हं. हां, हां.
सो सांगायचा मुद्दा असा की कर्मों की तू गति ना जाने, राजा रंक वो कुछ भी न माने, माने बस वो ऋण और धन, पॉजिटिव और निगेटिव.
हां. हं, हं. अच्छा.
आपका कर्म कैसे है इसके हिसाब से वो देखता है, वो ये नहीं देखता कि ये राजा है या भिखारी है.
हां, हां, हां. बरोबर. हं, हं. हं, हं, हं.
सो इतके सिम्पल वर्ड्समध्ये ते सगळं ज्ञान येतं आहे आणि ते गायला लागलं की लोक ट्रान्समध्ये, डीप ट्रान्समध्ये जातात, ते डोळे जड होतात, बोलता येत नाही आणि मग तो एक ट्रँक्विलिटी, एक डीप पीसचा फील येतो.
हं. हं, हं. हां, हां, हां. हं, हं. हां, हां.
आणि मग रेग्युलर साधनेमधनं ती जी प्रोसेस आहे उन्नतीची ती ऑटोमॅटिक घडायला सुरुवात होते.
अच्छा. हं, हं, हं.
तर अशी गाणी मला शेकडोनी गाणी आली, मेडिटेशन्स ती पण अशीच अचानक यायला लागली, अजूनही येतच असतात.
हं. हो, हो, हो. बरोबर. हं.
मी काही ठरवत नाही, मी कशातनं वाचून आजपर्यंत काही केलं नाही.
हं, हं.
आणि क्रिया हठयोगातल्या आता नाथच असल्यामुळे सगळं सगळ्या ज्या काही आपण कपालभातीपासून जे काय म्हणतो, जेवढ्या काही आ आसनं आहेत ते सगळं नाथांकडनंच आलेलं आहे.
हं. हं, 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 हं. हं, हं. हं, हं.
सो हठयोगातल्या क्रिया वगैरे त्या इतक्या सहज सोप्या येतात, त्या दिल्या जातात.
हो.
तर हा सगळा प्रवास.
हो.
एकदा नाथ म्हणाले की तुला शंकराचार्य रेकॉर्ड करायचं आहे रात्री एक दीड वाजता. म्हणलं माझ्याकडे काहीच नाही, मी वाचलेलं नाही.
हं, हं, हं.
ते म्हणले तू आणून ठेवलेलं आहेस ते पुस्तक, ते काढ.
हं, हं, हं. हं, हं.
मी काढलं. ते म्हणले उद्या माईकसमोर उभं राहिलं की ते समोर ओपन करायचं, तिथेच त्याची चाल येईल तुला आणि तिथेच म्हणायचं ते.
हं. हं, हं.
मी म्हटलं हे सगळं संस्कृत आहे, मला आधी प्रॅक्टिस करू दे.
हो, हो.
नाही म्हणलं, मी सांगेन ते उलगडायचं, उघडायचं आणि म्हणायचं.
हो.
आणि असं मी चालींमध्ये अख्खं शंकराचार्य रेकॉर्ड केले.
हं, हं.
आणि ते टंग ट्विस्टर, आपण काय एरवी संस्कृतचा अभ्यास न करत नाही, पण ते करून घेतलं.
हो, हो, हो. बरोबर.
तर हे सगळं डिव्हाइनच आहे की जे माझ्या अभ्यासातलं, माझ्या ताकदी बाहेरचं आहे.
हां. खरं. या निमित्ताने मला विचारावंसं वाटतं की आपल्याला म्हणजे सिद्ध शिव गोरक्षनाथ जे आहेत त्यांच्याबद्दल आपल्याला थोडं सांगता येईल का?
मोरया गोसावी जे यांचे आम्ही वंशज आहोत, पण त्यांची काहीतरी कृपा की हा मार्ग मला मिळाला.
हं, हं, हं.
आणि आम्ही गणपती पूजक ना, आम्ही गणपती भक्त मोरया गोसावींचा असल्यामुळे आपण जे गणपती बाप्पा मोरया म्हणतो ते मोरया म्हणजे मोरया गोसावींचे मोर, त्यांचं नाव त्याला जोडलं गेलं कायमचं.
हं, हं. हं, हं, हं. हो, हो. हां. हां, हां. हं, हं, हं. हं, हं.
तर मला जेव्हा अचानक ही नाथांची दीक्षा झाली, तो खूप मोठा प्रसंग आहे, कधी आपण परत भेटलो तर मी नक्की तो सांगेन, खूप इंटरेस्टिंग आहे.
हं, हं, हं. अच्छा. हां. अच्छा.
पण मला आश्चर्य वाटलं की मी कधी नाथ संप्रदायाचा कसला अभ्यास केला नाही.
हं.
चमत्कारांनी भरलेलं नाथांचं ते पुस्तक जे चाळीस अध्यायांचं आहे, तर एक तरुणपणामध्ये असताना आपल्याला असतं ना की हे काय काहीतरी मनगडंत असेल वगैरे.
हं. हां. हां.
सो मी ते कधी काय फारसं मनावर घेतलं नाही, वाचलं पण नाही. मी जे काय बघितलं ऐकलं त्याच्यावर मला माहिती होतं, त्यामुळे मला कसलीच माहिती नव्हती.
हां.
आणि मी म्हटलं की हा ह्यांचा माझा काही संबंध दिसत नाही आहे आणि तरी ह्यांची मला दीक्षा का झाली? तर मग आमचं जे संस्थान जे आहे देवसं म्हणजे तिकडचं चिंचवडचं आणि मोरगावचं, त्याचे जे महाराज होते त्यांची माझी एक दिवस भेट झाली.
हं, हं, हं. हो, हो.
तर ते त्यांना मी म्हटलं, अहो असं असं मला झालेली दीक्षा, पण आपला काही संबंध नाही आहे.
हं, हं.
ते म्हणजे संबंध कसा नाही, मोरया गोसावींचे जे गुरु होते गंगाभारती, ते नाथ संप्रदायाचे होते, तर ते तिकडनंच आलेला प्रवाह आहे.
हं, हं. हां. हां, हां.
तर तो आपल्या आपलं अज्ञान असतं म्हणून आपल्याला माहीत नसतं, तर तो तिकडनं आला.
हं, हं.
आणि मग नाथ संप्रदाय तर सगळीकडे वेगवेगळ्या नावाने आहे, पण सगळीकडे नाथ संप्रदायच आहे हे मला आता बघतोय, अभ्यास म्हणजे बघितलं, अभ्यास केला तेव्हा जाणवलं की आता ज्ञानेश्वरांचे गुरु निवृत्तीनाथ, निवृत्तीनाथांचे गुरु गहिनीनाथ आणि गहिनीनाथांचे गुरु शिव गोरक्षनाथ.
हां, हां. हं, हं. हां. हो.
सो हा सगळा प्रवाह तिथूनच आलेला आहे.
हां, हां.
आणि मग शिवाचे अवतार असल्यामुळे शिव जिथे जिथे आहे ते सगळा प्रवाह नाथ संप्रदायाचा.
हं, हं. सगळीकडे.
तर तो असाच प्रवाह आला. आणि मी जे वेदांमध्ये, उपनिषदांमध्ये किंवा गीतेमध्ये जे ज्ञान दिलेलं आहे, आत्ता जसं बोलतोय हे काय मी आपण ठरवलेलं नाही किंवा काही याच्यावर चर्चा नाही, जे सहज बोलतोय तसंच गेले चौदा वर्ष सेशन असतील दिवसभराची किंवा स तीन दिवसाची, सात दिवसाची, पाच दिवसाची, किंवा इथे शनिवारी जे दोन तीन तासाचं सेशन असतं त्याच्यात मी काय बोलणार आहे, काय गाणार आहे, काय माहिती नाही.
हं, हं. हं, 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 हं. बरोबर. हं, हं. हं, हं, हं. हं.
आज पहाटे साडेतीन वाजता मला नाही चार वाजून चव्वेचाळीस मिनटं प्रिसाईज, कारण म्हटलं अगदी फोर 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 असं काय आलं.
अच्छा. हां.
आणि ते संपूर्ण ज्ञान आधी दिलं आणि गाणं दिलं की what is life.
सगळं.
तर आपण ते भूल भुलैया म्हणतो ना, तसं कसं आहे ते, कारण त्याचा एक मॅप आहे आणि तो कुठे तुम्हाला घेऊन जातो आपल्याला माहिती नाही, तो कुठून सुरू झाला कुठे संपला आपल्याला माहिती नाही, त्याच्यात येणारे टर्न्स कुठे आहेत माहिती नाही, तो खाली खाईमध्ये टाकतोय कुठे नेऊन आदळवतोय, काय समोर येईल माहिती नाही.
हं, हं, हं. हां, हां, हां. अच्छा. हो, हो, हो. हां, हां, हां. हो, हो. बरोबर. हं, हं, हं. हां, हां.
असा आपल्या जीवनाचा सगळा आंधळा प्रवास चालू असतो. तर त्या प्रवासामध्ये तुम्हाला प्रकाशाची ज्योत घेऊन तुमचे जर सद्गुरू बरोबर असतील आणि ते ज्ञानाने तुम्हाला पुढचा रस्ता दाखवत असतील तर वी आर फॉर्च्युनेट.
हां. हं.
तो तो गुरु गोरक्षनाथ जे आहेत ते हा कृपेचे हा दिवा घेऊन चाललेले आहेत.
अच्छा. ही सगळी परंपरा आहे. आणि अ, या विश्वशांती दर्शन चॅनलच्या माध्यमातून विज्ञान आणि अध्यात्म यांचीच सांगड घालण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज गुरुश्री मिलिंदनाथ यांच्याशी संवाद साधल्यानंतरही आपल्याला लक्षात आलं असेल की इंजिनियर व्यक्तिमत्व, आपल्या मीडियामधलं, फिल्म मेकिंगमधलं व्यक्तिमत्व, पण अध्यात्माची त्यांना एका टप्प्यावरती जोड मिळाली आणि ते किती महत्त्वाचं आहे हेही त्यांना समजलं आणि ते इतरांपर्यंत पोहोचावं म्हणून आता हे सगळे प्रयत्न चालू आहेत. आणि आपल्या संवादाच्या माध्यमातून निश्चितच नवीन माहिती या सगळ्या अ, प्रेक्षकांपर्यंत पोहोचली असतील.
हो.
आणि आता जाता जाता जर तुम्हाला काही एखादा संदेश किंवा मेसेज काही द्यायचा असेल, खास करून युवा वर्गाला, तर
तुम्ही मगाशी अ, ओघात बोलताना एक विचारलं की what is the purpose of Who am I?
हां who am I हा प्रश्न लोकांना पडलेला असतो म्हणजे असं.
आपल्याला लहानपणी कधीतरी पडलेला असतो, पण नंतर आपण मला हे टार्गेट कंप्लीट करायचं, हे आणायचं, ते मिळवायचं, ते मिळवायचं, ह्या भागदौडमध्ये आपण राख लागतो. So what is who am I and what is the purpose of my life हे जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत आपल्यात आणि इतर जीवांमध्ये काही फरक नाही. एक छोटासा पार्ट सांगतो की एखादा वाघ किंवा सिंह जन्माला आला तर तो मृत्यू होताना सुद्धा वाघ आणि सिंह म्हणूनच मृत्यू होतो, बरोबर की नाही? पण एखादा माणूस माणूस म्हणून जन्माला आला तर आयदर तो डिग्रेड होईल, म्हणजे राक्षसी किंवा विकृत होईल, किंवा अपग्रेड झाला तर तो स्वतः परमतत्व किंवा परमेश्वर या स्थितीला पोहोचेल. आपण अनेक संतांचं उदाहरण किंवा अवतारांचं उदाहरण बघतो. सो आपल्या आणि इतर जीवांमध्ये हा महत्त्वाचा फरक आहे की आपल्याला वि विचारशक्ती दिलेली आहे, विवेक दिलेला आहे आणि नेचरप्रमाणे वागत असताना इतर जीवांना जो दिलेला नाही आहे भाग, तो आपल्याला दिला की साधना, अध्यात्म. तुम्ही कधी एखादा अम, वाघ किंवा सिंह मेडिटेशन करताना बघितलं आहे? नाही. किंवा जप, नामजप म्हणताना किंवा काही देवाचं नाव घेताना नाही. कारण की त्या जीवाचं एक लिमिटेड सगळं आयुष्य आहे, लिमिटेड थॉट प्रोसेस आहे आणि त्या लिमिटमध्येच त्यांना जगायचं आहे. त्यांना वेगळा विचार करायची परमिशनच नाही आहे. पण माणसाच्या आयुष्यामध्ये हा पार्ट जो मी सांगितला की तो आयदर राक्षस होऊ शकतो किंवा परमेश्वर होऊ शकतो, हा जो बदल घडवता येऊ शकतो तो माणसाचा जन्म किती अमूल्य आहे आणि तो आपण किती फालतू गोष्टींमध्ये वाया घालवतो की स्ट्रेस घेतो, चिडतो, नाराज होतो, अ, पार टोकाच्या भूमिकेमध्ये जातो. आपण प्रेम करणं सो सोडून बाकी सगळ्या गोष्टी करतो. हेट करणं लवकर करू आपण, पण एखाद्याला माफ करणं, त्याग करणं एखाद्या गोष्टीचा, या सिम्पल गोष्टी आहेत, या महान गोष्टी नाही आहेत, या नॅचरल आहेत. म्हणजे त्याग केला नाही पाहिजे, त्याग व्हायला पाहिजे. आणि श आपण शरीर नाही आहोत, आपण शरीरामध्ये आहोत. हे शरीर म्हणजे भाड्याने आपण घेतलेलं घर आहे, आपण भाडेकरू आहोत. काही मेरा नहीं सिर्फ मेरे लिए है, हा अप्रोच महत्त्वाचा आहे. तर या शरीर, मी शरीर आहे म्हटलं की मग दुसऱ्या शरीराबद्दलचे उपभोग आले, त्याच्याबद्दलची आसक्ती आली, तर ते मिळालं तर अजून पाहिजे, नाही मिळालं तर का नाही मिळते म्हणून त्याच्या विरोधात जाणं, हा जो सगळा क्रायसिस आत्ता झालेला आहे तो सगळा जडत्व म्हणजे भौतिक माइंड झालेला आहे, म्हणून तिथे प्रॉब्लेम आहे. तर आजच्या तरुणांनी फक्त आणि फक्त आपलं जे आध्यात्मिक अधिष्ठान आहे त्याचा नीट अभ्यास करावा, साधना करावा. मेडिटेशन आज सगळे सांगतायत, डॉक्टर सांगतायत, सायंटिस्ट सांगतायत की तुम्ही मेडिटेशन केलं तर तुमचे निम्मे रोग बरे होतात. पण आपल्याला एंटरटेन करून घेण्यासाठी स्वतःला खूप वेळ आहे, पण साधना करायला वेळ नाही. सो एवढंच सांगणं आहे की साधना करा आणि स्वला जागृत करा, तरच उत्थान होणार आहे.
खूप खूप धन्यवाद या संवादाबद्दल.